आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा.
नमस्कार, Primenews मध्ये मी वैभव कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सबंध राज्यभरामध्ये पाहायला गेलं तर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी लागली गेली आहे आणि अशातच Sangli जिल्ह्यातील सर्वात चर्चेत असणारी नगरपालिका म्हणून खरं तर विट्याकडे पाहिलं जातं आणि अतिशय चुरशीची अशी निवडणूक या Vita शहरामध्ये होते आणि अनेक वर्षाच्या कालावधीनंतर विट्याला नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला हे आरक्षण पडलं. ज्यावेळी आरक्षण पडलं त्यावेळी अनेकांची नावं चर्चेत येत होती, पण त्यातच एक आग्रही नाव चर्चेत येत होतं, त्या म्हणजे वैशाली काकी सुतार. तर त्याच्याच संदर्भात आज आपल्यासोबत आहेत प्रताप सुतार, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांना त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं ज्यावेळी त्यांचं नाव समोर आलं त्यावेळी त्यांची प्रतिक्रिया काय होती, काय वाटलं जेव्हा जनतेतून वैशाली काकींचं नाव घेतलं गेलं?
अतिशय आनंद झाला की केलेल्या पाठीमागील कामाची पोचपावती लोकांच्या रूपानं आपल्या आली, एक समाधान वाटलं.
काय सांगाल, कालच पक्षश्रेष्ठींनी मुलाखती देखील घेतल्या, त्या मुलाखतीचा कसा अनुभव होता किंवा पक्षश्रेष्ठींकडून म्हणजे कसा रिस्पॉन्स काय भेटला?
प्र पक्षश्रेष्ठींना आम्ही आमचं मत सांगितलं. पक्षश्रेष्ठींनी सुद्धा पॉझिटिव्हली आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. तरी सुद्धा कसं आहे, पक्ष पातळीवरती विषय होत असतात, त्यामुळं जरा काय त्यांच्याकडून येते त्याच्यावरती आता एक दोन चार दिवसामध्ये समजेल आपल्याला.
ज्या वेळी खरं तर आरक्षण पडलं आणि आरक्षण कळल्यानंतर तुमच्या म्हणजेच काकींच्या समर्थनात विटेकर महिला भगिनींनी म्हणजे जवळपास पाचशे सहाशेच्या सुमारास महिला भगिनी तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे गेला होता, तर हे जनतेचं तुमच्यावर असलेलं प्रेम, त्यामुळे काय वाटतंय की पक्षाकडून अजून कोणाचीच उमेदवारी जाहीर केलेली नाहीये, पण काय वाटतंय, विश्वास आहे का?
वैयक्तिक आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे. आणि ज्या महिला भगिनी आल्या त्यांचं पहिलं मनपूर्वक आम्ही आभार मानतो, कारण आजपर्यंत विट्याच्या इतिहासामध्ये पाचशे ते सातशे महिला अशा उमेदवारी मागण्यासाठी पाचशे ते सातशे महिला किंवा पाच सहाशे मित्र आमचे सगळे होते, असे एक हजार बाराशे लोक होते. त्या लोकांचा रिस्पॉन्स बघून आम्हाला ही निवडणूक ही सार्वभौमतेनं आपण निवडून येणार त्या खात्रीची वाटली आम्हाला त्यावेळेला आम्हाला. आणि उमेदवारी जर मिळाली आम्हाला तर शंभर टक्के खात्रीनं सांगतो की आम्ही चांगल्या फरकामध्ये निवडून येणार.
आपण एकंदरीतच पाहत होतो की नगरपालिका निवडणूक अनेक वर्षानुवर्ष लांबणीवर गेली आणि त्यातच ओबीसी आरक्षण Vita नगरपालिकेसाठी पडलं. तर हे आरक्षण किती वर्षांनंतर तुम्हाला संधी मिळते, ओबीसींना खऱ्या अर्थानं संधी मिळते?
माझ्या अंदाजे एकोणतीस वर्षानंतर ओबीसी महिला हे आरक्षण पडलेलं आहे. तब्बल एकोणतीस वर्ष झालेली आहेत आणि एकोणतीस वर्षांनी ज्यावेळेला महिला आरक्षण पडलं त्या टायमाला आम्हाला लोकांच्यातूनच मागणी आली की तुम्ही उमेदवारी करावी. आणि ही उमेदवारी करण्यामागचा हेतू असा आहे की कुठेतरी आपल्याला लोकांची स सेवा करण्याची संधी मिळेल ह्या उद्देशाने आम्ही उमेदवारी करतो.
ज्यावेळी उमेदवारीसाठी नाव चर्चेत आलं त्यावेळी जनतेची तुमच्याकडे येऊन काय प्रतिक्रिया होती, म्हणजे जनता काय म्हणत होती?
नाही, आम्हाला त्यांनी ॲक्च्युली आम्ही वैयक्तिक पाच पंचवीस जण जाऊन माननीय भाऊंना आणि दादांना आम्ही मागणी करणार होतो, आपण ह्याच्या पाठीमागं सुद्धा आम्हाला पार्टी म्हणून तुम्ही संधी दिलेली आहे आणि पार्टीतून आम्हालाही या टायमाला संधी मिळावी ही आम्ही मागणी करणार होतो. पण लोकांच्यातूनच असा उत्स्फूर्त प्रतिसाद आला की लोक जमत गेली आणि बघता बघता हजार बाराशे लोक रस्त्यावरती आली आणि त्यांनी सांगितलं की आपण डायरेक्ट भाऊंना भेटू आणि भाऊंना आपलं मत सांगू की आम्हाला हे उमेदवार पाहिजेत. म्हणून आम्ही तिथं जाऊन भाऊंना मागणी केली. भाऊंनी आम्हाला पॉझिटिव्हली सांगितलं की बाबा नक्की पक्ष तुमचा विचार करेल.
आता एकंदरीतच मतदानाची तारीख देखील डिक्लेअर झाली आहे आणि जसं जसं मतदान जवळ येत आहे तशा अनेक चर्चांना उधाण येत आहे आणि त्यातीलच एक चर्चा, त्याबद्दल मला तुम्हाला थोडंसं विचारावं वाटतंय की विरोधकांनी देखील दिवाळीमध्ये अनेक वेगवेगळे प्रयत्न केलेत असं देखील समजतंय आणि कुठेतरी असा चर्च कुठेतरी अशी चर्चा होते की वैशाली काकींचं ज्यावेळी नाव चर्चेत आलं त्यावेळी एक वातावरण निर्मिती झाली. याबद्दल तुम्ही विरोधकांनी केलेला दिवाळीतला जो काही प्रचार असेल, प्रसार असेल त्यांचा आणि काकींचं नाव आल्यावर जी वातावरण निर्मिती झाली त्याबद्दल काय सांगाल?
Vita नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरी वातावरण निर्मिती आमच्यापासूनच झाली असं मी वैयक्तिक म्हणतो. कारण ह्याच्या आधी निवडणूक कधी आहे कधी नाही त्याचं वातावरण शंभर टक्के विट्यामध्ये नव्हतं. आणि जो काही तुम्ही दिवाळीमध्ये जो बोलला तो लोकांच्या वैयक्तिक असतात, जो कोणी देते त्यांचा वैयक्तिक प्रश्न असतो तो, आणि ते काय प्रेमापोटी ते आत्ताच नाही ते प्रत्येक वर्षी देत असतात. आणि त्याच्यावरती कुठली निवडणूक होते असं मला वाटत नाही. तसं जर त्याच्यावरती निवडणूक होत असत्या तर सगळ्याच नेत्यांनी मग बरगतपणे देऊन निवडणुका केल्या असत्या. पण
तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर पक्षाकडून मिळाली आणि जनतेच्या विश्वासार्हतेतून तुम्ही जर निवडून आला, नगराध्यक्ष झाला, तर सर्वप्रथम विट्यातील कोणत्या समस्येकडे तुमचं लक्ष पहिल्यांदा केंद्रित करणार?
सर्वप्रथम आम्ही विट्यातल्या ट्रॅफिकविषयी शंभर टक्के प्रशासनावरती चांगला दबाव आणून ट्रॅफिकवरती पहिल्यांदा मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार. आणि जो आता थोडाफार पाण्याचा प्रश्न आहे तो एक चांगल्या पद्धतीनं हाताळणार. आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत, आता स्वच्छतेचं काम असू दे, आता चालूच आहे, पण त्यात आणि काय सुधारणा करता येते का हे बघणार.
अजून एक प्रश्न की वैशाली काकी ह्या पहिल्या नगरसेवक होत्या, पण आता तुम्ही नगराध्यक्ष पदाकडे वाटचाल करताय, काय वाटतंय, कसा असणार आहे एकंदरीत प्रवास कसा असेल?
कसं आहे, हा प्रवास संधी मिळाल्यानंतरच असणार आहे आणि संधी मिळावी ही आम्ही तुमच्या चॅनलमार्फत पक्ष नेत्यांना आम्ही विनंती करतो, ही आम्हाला संधी पक्षानं आणि नेत्यांनी आम्हाला द्यावी.
तुम्ही विनंती केली आहे पक्षाकडे, अजून पण अनेक नावं चर्चेत आहेत, पण तुम्हाला विश्वास आहे की तुम्हालाच उमेदवारी मिळेल म्हणून?
मला शंभर टक्के खात्री आहे की उमेदवारी मिळणार.
शहरातल्या जनतेकडून काय अपेक्षा असेल, जनतेला आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
नाही, माझ्या मते बऱ्यापैकी विट्यामध्ये एक थोडासा काही अतिक्रमणाचा विषय असतोय आणि ट्रॅफिकचा सगळ्यात सतावणारा प्रश्न विट्यात आत्ता ट्रॅफिकचा आहे आणि पार्किंगचा आहे, त्याच्यावरती तोडगा काढणं गरजेचं आहे जास्त.
म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा ट्रॅफिकवर मार्ग काढणार. ट्रॅफिकवरनं आपण आता एकंदरीतच अनेक वर्ष झाली प्रशासकांच्या हातात नगरपालिकेचा कारभार आहे आणि वारंवार सर्वच जण, सामान्य नागरिक असो किंवा राजकीय राजकीय पक्ष असो, सर्वांकडून टीका होती की नगरपालिकेकडून पार्किंगची व्यवस्था विट्याला नाहीये, त्यामुळे सगळा गोंधळ होतोय. तर पार्किंगची व्यवस्था म्हणजे काय, तुमच्या डोक्यात असा एखादा प्लॅन आहे का, एखादी जागा आहे का की इथं नियोजित पार्किंग होईल असं काय?
काय नियोजित पार्किंगच्या तशा एक दोन तीन जागा आहेत, पण आता त्या सांगण्यासारख्या नाही आहेत त्या. ज्या वेळेला कौन्सिलमध्ये आमचे बॉडी येईल त्या टायमाला आमचे काय जे काय जे डोक्यात प्लॅन आहेत ते नक्की सांगणार आम्ही की बाबा ह्या पद्धतीनं आपण करूया. जे कोण समजा नगरसेवक निवडून येतील त्यांच्या त्यांनासुद्धा विश्वासात घेऊन त्याच्यावरती काय असा मार्ग काढता येईल ह्यावरती आम्ही शंभर टक्के चर्चा करणार.
मध्यंतरी इलेक्शनच्या आधी अनेक पक्षासंदर्भात आणि तुमच्या संदर्भात विविध चर्चा झाल्या होत्या. ज्या दिवशी तुम्ही गेला पक्षश्रेष्ठींकडे की नगराध्यक्ष पदाची मागणी करायला, त्यावेळी देखील पक्षश्रेष्ठींनी तुमचं वाक्य त्यावेळी आवर्जून सांगितलं की ज्यावेळी आमचे पक्षश्रेष्ठी अडचणीत असतील त्यावेळी आम्ही त्यांना कधी सोडून जाणार नाही आणि त्याचीच विश्वासार्हता कुठेतरी या पदाला म्हणजे उमेदवारीला संधी मिळेल, याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के आमचं काही गोष्टीवरती म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही बोलला की पक्षश्रेष्ठी, पक्षश्रेष्ठीपेक्षा या राजकारणामध्ये विश्वासार्हता महत्त्वाची असते आणि ते आम्ही विश्वासार्हता म्हणजे आमच्या पद्धतीनं शंभर टक्के जपलेली आहे. कुठेही आमच्या गंधागा फटका वगैरे असं कधी झालेलं नाही आणि होणारही नाही. आणि आमची पक्ष पार्टी पक्ष आमच्याकडून कुठं अडचणीत येईल असं आम्ही कधी करणार नाही.
तर आपण एकंदरीतच पाहिलं या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये Vita नगरपालिकेसाठी ज्यांच्या नावाची नगराध्यक्ष पदासाठी चर्चा होते त्या वैशाली काकी सुतार यांना उमेदवारी नक्कीच मिळेल आणि पक्षश्रेष्ठी देखील उमेदवारीचा विचार नक्की करतील अशी भावना आत्ताच आपल्यापाशी प्रताप सुतार यांनी व्यक्त केली. अशाच वेगवान घडामोडीसाठी पाहत राहा Prime News Vita.